भाजप यांना शुभेच्छा आहे आपल्याला आहे की त्यांचं जायचं कारण हे पालकमंत्र्यांनी स्पष्ट आहे की त्यांचा प्रवेश त्याची घोषणा झाल्यानंतर त्यांनी स्वतः सांगितले की वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेच्या जो काही जोखंड जे आहे त्या जोखंडातून मुक्त आम्ही चुटकीसरशी करू आणि त्यांना आम्ही मुक्तता करू असं त्यांनी सांगितलं आहे त्यांची तर मुक्तता व्हावीच त्याबद्दल काय बहुमत नाही आहे परंतु त्याचबरोबर जे गोरगरीब ज्या गोरगरिबांच्या ठेवी शेतकरी बँकेमध्ये अनेक संस्थांच्या ठेवी आहेत महानगरपालिकेच्या ठेवी त्यामध्ये आहेत आणि मला असं वाटतं की आता त्यांच्या मुळं दादा आणि जयश्रीताई या मिळून निश्चितपणानं त्यांनी या ठेवी देखील लोकांच्या परत करण्याकरता पुढाकार घ्यावा जेणेकरून अनेक गोरगरिबांची शिरवात घ्या लागतील असे एक सांगलीकर आणि एक आ, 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 आपल्याला आहे अशा अनेक हजारो ठेवीदारांच्या दृष्टिकोनातून अशी आमची मागणी स्वतः स्वार्थासाठी त्यांनी ते, प्रवेश करायचं त्यांनी या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे ते त्यामुळं त्याचं कारण आपल्याला आता माहिती झाले म्हणजे जे, जे कारण सांगायचं ते त्यांनीच सांगितलं असल्यामुळं त्यांच्या उत्तरातच ते सर्व आले ते काय आले त्यामुळं काँग्रेसला काय नुकसान नाही काँग्रेसचं नुकसान असं मी नक्की म्हणणार नाही कारण जनतेना ज्यावेळेला मी सांगली विधानसभेची निवडणूक लढवली त्यावेळेला हे सर्व लोक माझ्या विरोधामध्ये होते जे जे आता त्या पक्षामध्ये गेलेले आहेत ते दरम्यान माझे नगरसेवक असतील त्याच्या मागच्या टर्मधले माझे नगरसेवक असतील किंवा अन्य त्यांचे कार्यकर्ते असतील हे सगळे विरोधात असताना त्यांचं डिफॉट जप्त झालेलं आहे आणि त्यामुळं एक काँग्रेस पक्ष पुन्हा या निवडणुकीला सामोरं जाऊन नक्की लढेल जिंकेल यात कुठं शंका नाही आहे